ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा.
होत होती. रामाने एवढ्या कारसेवकाचं बलिदान केलं, पाचशे वर्ष केलं, तर नरेंद्र मोदींनी ते आपली जाण ठेवून आज सगळं केलं. आज काँग्रेसमध्ये त्यांनी परत त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये असे दिलेलं आहे की आम्ही परत तीनशे सत्तर कलम आणू आणि बहुसंख्याक वाद मिटवू. म्हणजे याचा अर्थ काय की आपण जे हिंदू बहुसंख्याक आहे त्यांना सगळ्यांना मिटवू, परत जाती जातीमध्ये पाडू. तसं न होऊ दे तर मित्रांनो, जात पात विसरून जावा व आणि रामभाऊंना आपल्याला निवडून आणायचं आहे आणि परत आपल्या सोलापुरातला जे हिंदुत्वाचं कार्य चालू आहे त्याला उदंड घेऊन जायचं आहे. मी नाही काय सांगत नाही रामभाऊबद्दल, मला जर आयुष्यात कोणत्या नेत्यांनी साथ दिली असेल तर
त्यामुळे त्यांच्या आई वडिलांनी चांगले संस्कार असल्यामुळे आपल्या मुलाचं नाव राम ठेवलं. मग राम नावाने दगड करतात तर आमचा माणूस करत नाही का? त्यामुळे या लोकसभेमध्ये प्रचंड बहुमताने आमचे राम सातपुते विजयी होणार, होणार म्हणजे होणार. आज संपत्ती कमवलेली आहे. जणू की जेव्हा भगवान श्रीराम लढाईला उतरले, हाताला जो मत देतो त्या पापाचा तो भागीदार होतो. म्हणून हाताला मत देऊन पापी होऊ नका, नरकात जाऊ नका, हे तुम्हाला सूचित करतो.
जाकर भारत तेरे टुकड़े होंगे के नारे लगाने वालों के साथ वहां पर जाकर कौन खड़ा होता है? राहुल गांधी। उनको टिकट कौन देता है लोकसभा की? राहुल गांधी। तो एक तरफ तो भारत माता की जय कहने वाले, भारत माता को पूजने वाले लोग हैं, और एक तरफ भारत माता को, भारत माता के टुकड़े कहने वाले, भारत माता को डायन कहने वाले जो गिनती हुए लोग हैं, उनके साथ जाकर कौन खड़ा होता है? राहुल गांधी। साथियों, एक तरफ माननीय प्रधानमंत्री जी है, भारतीय जनता पार्टी है।
याचाही आपल्याला प्रश्न विचारावा लागेल मित्रांनो. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, ही निवडणूक राम सातपुते विरोधात प्रणिती शिंदे नाहीये. ही निवडणूक मित्रांनो फक्त राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी मध्ये नाहीये. ही निवडणूक धर्म आणि अधर्मामध्ये निवडणूक आहे. तुम्ही ठरवायचं, तुम्ही ठरवायचं, तुम्ही ठरवायचं आपल्याला कुणाच्या बाजूने राहायचं. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना सांगतो, मी सांगितल्याप्रमाणे फतवे निघायला लागले, फतवे. आपल्या सगळ्यांनी या फतव्याला उत्तर देण्याची गरज आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना विनंती करतो, या सोलापूरमध्ये या ठिकाणी साखरपेठेमध्ये आपण कधी गेला असाल तर बघा तिथल्या आपल्या हिंदूंची अवस्था काय. मित्रांनो, वक्फ बोर्डच्या नावाखाली जो जुलमी कायदा या देशातील असणाऱ्या हिंदूंवर जो लावलाय काँग्रेस सरकारने, त्याच्या विरोधात जर आवाज उठवायचा असेल तर या सोलापूरचा खासदार भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा पाहिजे.